बदलापुरातून एक धक्कादायक प्रकरण समोर येत आहे. एका 4 वर्षाच्या चिमुकलीवरती अत्याचार झाल्याची धक्कादायक माहिती जी आहे ती समोर येते आहे. आपल्यासोबत काही नागरिक असणार आहेत. नेमकं काय हे प्रकरण घडलं आहे, कुठल्या शाळेमध्ये हे प्रकरण घडलं, आपण संपूर्ण माहिती जी आहे या लाईव्हच्या माध्यमातून आता घेणार आहोत.
तर तिथे तिथला जो व्हॅनवाला आहे त्या व्हॅनमध्ये हा कृत्य घडलेला आहे. आणि मुलगी जेव्हा आमच्याकडे आली, म्हणजे तिच्या पॅरेंट्सकडे गेली, तर मुलगी खूप रडत होती आणि रडता रडता मुलीच्या आईने विचारलं की नेमकं काय झालं बेटा, मला सांग. तर मुलगी बोलली की मम्मी, माझ्यासोबत ना मला खूप असं असं केलेलं आहे, मला मारलं पण आहे, माझ्या गालीवरती वगैरे मारलं मला आणि माझा जो प्रायव्हेट पार्ट आहे तिथे पण मला इजा केलेली आहे, म्हणजे मला मारहाण केलेली आहे.
त्या जागी ना मॅडम, मी पाहिलं सुजन आली होती, तर त्यावेळी तिला दवाखान्यात न्यायला पाहिजे होती. तर आम्ही पहिलं शाळेमध्ये गेलो, प्रिन्सिपलला विचारलं, तर प्रिन्सिपल बोलते की तो करणं शक्य नाही. आता एवढीशी मुलगी जर सांगते की तुम्हाला की मला त्यांना सांगते, टीचरला पण सांगते की माझ्यासोबत असं झालंय, सगळं सांगते, काही नाही, त्या मॅडमच्या तोंडावरची माशी हलली नाही, काहीच नाही.
4 वर्षाची म्हणजे साधारण ती ज्युनियर सिनियर.
आणि हसत हसत खेळत खेळत ना, तिला खेळत खेळतच विचारतो की मॅडम, ती सांगते पण पहिलं असं केलं, मग लगेच काढली, मग असं केलं, मग त्यांनी मारलं, मग मला हा
स्कर्ट काढलं, मग माझी रेसुलीची लेगीच खाली उडली, असं ती पूर्ण स्पष्टपणे सांगते मॅडम. तरी म्हणजे जसं त्या म्हणजे ड्रायव्हरला समोर बोलवलं मॅडमनी, तर मुलगी त्याला बघून घाबरून डायरेक्ट पॅरेंट्सच्या पाठीमागे लपली.
डायरेक्ट.
तरी पण म्हणजे स्कूलवाले बोलतायत की असं हा करू शकत नाही, कारण की मुलीचा जे स्टॉप आहे तिथपर्यंत त्यांच्यासोबत दोन मुलं असतात. पण इथे कसं झालेलं आहे मॅडम, त्यांनी जेव्हा घेऊन गेला मुलीला तर तेव्हा मुलं होती, पण जेव्हा ते जे मुलं होती ते दुसऱ्या शाळेतली मुलं होती. त्या दरम्यानात ती मुलगी एकटी होती त्या शाळेतून आणि ज्या मुलांना ते स्टॉप घ्यायला गेले तितक्या त्या दरम्यान त्यांनी हा कृत्य केलेला आहे असं आमचं.
आणि गाडी 45 मिनिटं गाडी लेट झाली.
आणि गाडीला मावशी पण नाही.
आईने 3 कॉल केले तेव्हा तो बोलला. जर तिने कॉल नसता केला मॅडम आणि शाळेच्या भरोश्यावरती राहिली असती तर आज त्या मुलीचं काय झालं असतं?
हे सगळं कुठे झालं? म्हणजे गाडीमध्ये प्रकार झाला की प्रकार
गाडीमध्ये हा सगळा प्रकार झाला.
गाडीमध्ये प्रकार झालेला आहे
शाळेच्या व्हॅनमध्ये?
हो, शाळेच्या.
व्हॅनमध्ये.
शाळेच्या व्हॅनमध्ये मावशी पण
हा,
आणि
नाहीये. शाळेच्या व्हॅनमध्ये आता आदर्श प्रकरण एवढं मोठं झालं, त्याच्यानंतर प्रत्येक शाळेने आपल्या जी व्हॅन आहे त्याच्यामध्ये एक मावशी ठेवलेली आहे. यांच्या व्हॅनमध्ये मावशी ही नव्हतीच आणि हा प्रकार चुकीचा आहे. म्हणजे एवढं मोठं प्रकरण होऊन बदलापूरमध्ये तरी तुम्ही ह्या गोष्टीवर लक्ष दिलं नाही आणि एका पुरुषाच्या जीवावर आम्ही आमची मुलं सोडतो, ते आमच्या घरी सुखरूप येतील की नाही कसे काय समजायचं? आता ती मुलगी येताना लंगडत आली, मग काय तिला वेदना झाल्या असतील त्या शाळेच्या म्हणजे.
व्हॅनमध्येच खूप रडत होती मॅडम ती. जेव्हा तिच्या आईने तिला घेतलं की बेटा काय झालं काय झालं, तर ती बोलायलाच मागत नव्हती आणि घरी जाऊन तिने सगळं काही सांगितलं, कारण की मुलगी कशी थोडी हुशार आहे आणि घाबरणारे नाहीये मुलगी. तर तिने सगळं काही सांगितलं की माझ्यासोबत बॅड टच अंकलने असं असं केलं मम्मा.
आणि आता 4
प्रिन्सिपलला काय म्हणाले माहितीये का मॅडम, आपने जो सिखाया ना मुझे बॅड टच और गुड टच, तो उन्होंने मुझे बॅड टच किया. तरी त्या मॅडमची माशी हलली नाही.
आणि पॅरेंट्स लोकांची मागणी
हा, आणि बोलते इम्पॉसिबल, ऐसा हो ही नहीं सकता. मेली तुमची मुलगी असती तर तुम्ही असं बोललं असतात का? मी सांगतेय की तिला मी स्वतः बघितलं की तिचं काय झालंय, मग तुम्ही मेडिकल तरी करा ना.
झाले माझा 4 ते 5 तास झाले.
हल्ल्याच नाही. हा,
आता तुम्ही पोलीस स्थानकामध्ये आलेला आहात, मग किती वेळपासून सध्या काय सुरू आहे?
4 तास झाले मॅडम आम्ही उभे आहे.
4 ते 5 तास झाले.
आम्ही त्यांना विचारतो की त्यांना व्यवस्थित बोलता येत नाहीये, त्यांची भाषा जरा वेगळी आहे. तर मी म्हटलं चला मी बोलते, मी एक्सप्लेन करते, त्यांना बोलता येणार नाही मॅडम. तर त्या म्हणतात आहे की नाही, तुम्ही बाहेरच थांबा. मग ते आता 4-5 तास झालं आम्ही तिथंच आहे.
म्हणजे 5 तासात त्या मुलीची मेडिकल झाली पाहिजे होती. मेडिकल नाही झालं तर उद्या कळणार कसं तिच्या संग काय झालंय? उद्या तुम्ही सरळ सरळ बोलताल की मेडिकल रिपोर्ट नील आहे. एवढीशी मुलगी आहे, तिचा विचार तर केला पाहिजे होता.
आता तो जो वाहन चालक जो आहे त्याला ताब्यात घेतलं?
त्याला ताब्यात घेतले आता सध्या. आणि किती वर्षाचा आहे तू?
35 वर्षाचं काहीतरी बोलेल.
35-36 वर्षाचा इसम आहे.
तो कोण, म्हणजे असं कोण आहे, काय माहिती मिळाली त्याची, काय ओळखीचं आहे?
नाही, त्याचं नाव तर नाही आम्हाला माहिती,
नाव नाही माहिती.
इर्शाद नाव म्हणाला तो, इर्शाद, इर्शाद नाव म्हणाला मला आता तो.
मुस्लिम आहे पण इर्शाद,
इर्शाद नाव सांगितलं त्याला पण मी त्याला विचारलं, मी तुला मुलगी आहे का?
इर्शाद म्हणून आहे. तर तेवढंच फक्त आम्हाला.
तो बोलतो 12 वर्षाची मुलगी आहे, 14 वर्षाचा मुलगा आहे. मी तरी
मग 45 मिनिटं गाडी लेट झाली तर तो काय कारण सांगतोय तो?
तो म्हणतो मी सगळ्या मुलांना टप्प्या टप्प्या वाईज सोडत येत होतो.
दरवर्षी दरवेळेस सोडतो ना, मग आजच कसं लेट झालं?
तिचे वडील काय म्हणाले त्याला की आमची मुलगी 1:30 वाजता बरोबर घरी येते, मग आजच आमची मुलगी लेट का झाली? तर तो बोलतो एका मुलाला मी फिरत फिरत असं सोडत होतो ना. ते मग ती ते रिस्पॉन्सिबिलिटी कुणाची? ती मॅडमची पाहिजे ना. मॅडमनी, मग मी मॅडमला तेच विचारलं की मॅडम, हे तुम्ही विचारा त्याला की गाडी जर 1:30 वाजता गेट पाशी जाते तर आज लेट का झाली? तुम्ही एवढंसं पण विचारू शकत नाही त्याला काही नाही.
आता आम्हाला त्या चिमुकलीवर जे झालंय त्याचा न्याय भेटला पाहिजे, कारण की हे असं प्रकरण दाबून चालणार नाही की आता 5 तास झाले तिला दवाखान्यात का घेऊन जात नाही ते मला कळत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तिला काय झालंय काय नाही झालंय दवा आपण सांगू शकतो का? मेडिकल टेस्ट केल्यानंतरच ते कळणार ना की ते काय प्रकरण आहे नक्की. आपल्याला काय समजते? चिमुकली जर एवढं समोरून सांगते की माझ्या संग असं असं झालं तरी आपण करत नाही, म्हणजे एक निंदनीय गोष्ट वाटते मला तरी.
तुम्ही 4 ते 5 तासांपासून या ठिकाणी आहात.
हो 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 दुपारी हे 2च्या नंतर तिच्या मम्मीचा फोन आला, तसं आम्ही दोघी जणी गेलो, पाहिलं
दुपारी सगळं झालं.
तीन तीन.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही लगेच शाळेत त्यांना बोलवलं, शाळेत त्याला पण बोलवलं, त्याला पण विचारलं तर तो नाही म्हणतो, बोलतो मी असं करण का? आणि वरून तो मला सांगतोय की ठीक आहे, लहान मुलं थोडी खोटं बोलणार. मी हे तू ऍक्सेप्ट करतोयस ना की लहान मुलं थोडी खोटं बोलणार? मग मी मॅडमला तेच बोलते की मॅडम, तुम्ही काहीतरी बोला, तुमचं काहीच त्याच्यावर येत नाहीये. हा बोलते नाही, आम्हाला त्याच्यावरती विश्वास आहे. मी म्हणले, हा कोणता विश्वास आहे तुमचा? जर तिच्या मम्मीनी जर, मॅडम खरं सांगा, 3 वेळा जर कॉल केला नसतं तर आज त्या मुलीचं काय झालं असतं? झालं असतं आदर्श विद्यालयासारखं प्रकरण. मग काय केलं असतं? मेणबत्त्या घेऊन पेटून जायचं होतं रस्त्याने रॅल्या घेऊन. मग हे सगळं बंद करायला पाहिजे होतं. हे असंच होणार का? कुठपर्यंत मुलगी सुरक्षित ठेवू आपण? आता काय शेलमध्ये ठेवायची मुलींना का कपाटामध्ये ठेवायची का आई वडिलांनी सोडायला जायचं आणि आणायला जायचं? हा मुली सुखरूप कुठवर राहणार? कुठं ठेवायचं आपण मुलींना?
हा?
असं वाटतंय का कुठेतरी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, वाटतंय का?
हो हो हो
4 ते 5
दाबण्याचं असं नाही, 4-5 तास झालेत का, तर त्यांची पण काहीतरी प्रोसेस असतील, ते ते करत असतील, तर त्याला पण आपण हे नाही.
मेडिकलला नेलं का त्यांनी?
नाही, मेडिकलला नाही नेलं. त्यांची पण प्रोसेस असतील, ते पण चालू द्या चांगलं.
शाळेवाले काहीच बोलत नाही.
नाही, फक्त शाळेचा काही रिस्पॉन्स नाही. ते सर आले, ते सरांनी त्याच्यात दिली थोबाडीत लावून. हा, मला ते म्हणायचं होतं की मॅडमनी करायला पाहिजे होतं ते काम. का पोलिस येईपर्यंत तुम्ही वाट बघितली? हा, आणि तुम्ही आम्हाला पण हात नाही लावून देते त्याला. सांगा बरं, त्या आई वडिलांचा काय जीव झाला असेल? हा, तिचा वडील धावत पळत आला, कोणत्या कंडिशन मध्ये आला असेल तो? काय विचार असेल त्याच्या डोक्यात? हा.
मुलगी सुखरूप आहे का? तिला जास्त विजा झाली?
नाही नाही, ठीक आहे ती. पण ती ती आली तशी तिने वडिलांना पण ते सगळं सांगायला बोलते, वो जो अंकल है ना, उन्होंने मुझे ऐसा ऐसा बॅड टच किया पप्पा. तर सांगा, त्या वडिलांची काय स्थिती असेल? आपल्याला ऐकून कसं तरी होतंय मॅडम, मग त्या वडिलांचं काय झालं असेल? होते.
म्हणजे असं काय माहिती मिळाली का? मराठी बोलत होता हिंदी?
त्याचं नाव मराठी बोलत होता तो, चांगलं मराठी बोलत होता. मी त्याला विचारलं, तू कुठे राहतो? तो बोलला, बारबी डॅम जवळ राहतो मी आणि खूप वर्ष झालं मी व्हॅनचं हे गाड्या चालवतो वगैरे. तर मी मॅडमला काय बोलली, तुम्ही एक मावशी याच्यासोबत ठेवा ना.
मावशी का नाहीये? काहीच नाही माहिती.
त्या म्हणतात दिवाळीनंतर कोण मावशी नाही आली. मग आता हे दिवाळीनंतर हे प्रकरण म्हणजे तुम्ही वाट बघत होता का? ह्याच्यामुळे तुमची शाळा पब्लिसिटी होईल असं वाटतं का तुम्हाला? हा, ह्यानी चांगलं मिळणार आहे की वाईट मिळणार आहे?
काय मागणी करतायत काय?
काय नाही, मुलींसाठी संरक्षण पाहिजे. कारण की माझी मुलगी ज्या शाळेमध्ये आहे, पन्ना हायस्कूलमध्ये, आम्ही हे प्रकरण झाल्यानंतर, आदर्श विद्यालयाचं प्रकरण झाल्यानंतर त्या विद्यालयवाल्यांनी लगेच बसमध्ये मावश्या लावल्या. मोठ्या मोठ्या मुली, माझी मुलगी आता 10वीला आहे, तरी त्यांच्यासाठी मावशात. मग एवढ्याशा मुलींची का नाही तुम्ही जबाबदारी घेत? जर तुम्ही स्कूल खोलता, मग तुम्ही पूर्ण त्यांची जबाबदारी घेतली पाहिजे की आपण त्या मुलींना सुरक्षित घरी नेलं पाहिजे आणि आणलं पाहिजे. का तर असं एक सगळं हे बेकार चालू आहे.
शाळेचे प्रिन्सिपल वगैरे आहेत मॅडम, त्यांना तरी आता बोलवलंय की नाही पोलीस स्टेशन?
ते आहेत आतमध्ये, त्यांची पण तशीच इन्क्वायरी चालते, ते आमच्या सोबतच आल्यात.
काय करा, ही धक्कादायक घटना जी आहे ती घडलेली आहे आणि आता याच्यावरती नेमकं काय होईल हे बघणं गरजेचं ठरणार आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या बातमीमध्ये.